डॉक्टर सुरेश शेळके यांना डॉक्टर A P J Abdul Kalam Excellence in Education International Award दोन हजार चोवीस प्रदान. महाराष्ट्र हिंदी परिषदेचे राज्य सचिव, हिंदी विषयाचे गाढे अभ्यासक, विचारवंत, समीक्षक आणि संशोधक प्राध्यापक डॉक्टर सुरेश दशरथराव शेळके यांना त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मिरिक, दार्जिलिंग, पश्चिम बंगाल येथे हिमाक्षर राष्ट्रीय साहित्य परिषदद्वारा आयोजित सतराव्या आंतरराष्ट्रीय परिषदेत डॉक्टर A P J Abdul Kalam Excellence in Education International Award दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय शायर डॉक्टर इसरार गुणेश धुर्बा बॉम्झेन सभासद, मिरिक टुरिझम विभाग डॉक्टर व्हिक्टर जोसेफ नेपाळ, अर्जुन सिंगजी यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी मंचावर एल बी रॉय, भूपेंद्रकांत घिसिंग, मिलेश रॉय, मुख्य संयोजक डॉक्टर वर्षा आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी नेपाळ, थायलंड, तिबेट, सौदी अरब आणि भारताच्या विविध प्रांतातील साहित्यिक, विचारवंत आणि संशोधक मोठ्या प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सुरेश शेळके यांचे शैक्षणिक कार्यासोबतच सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, सहकार, कला आणि नाट्य क्षेत्रातही उल्लेखनीय योगदान आहे. डॉक्टर सुरेश शेळके नागनाथ महाविद्यालय येथे हिंदी विषयाचे प्राध्यापक आणि संशोधक तसेच मार्गदर्शक आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे आणि स्वारातीम विद्यापीठ नांदेडच्या हिंदी अभ्यास मंडळाचे ते सदस्य राहिले आहेत. त्यांचे अनेक संदर्भ आणि संपादन ग्रंथ प्रकाशित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या थॉट्स ऑन पाकिस्तान या बहुचर्चित इंग्रजी ग्रंथाचा अनुवादही त्यांनी केला आहे. तसेच अकॅडमिक स्तरावर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात विषय तज्ज्ञ म्हणून सहभागी झालेले आहेत. राष्ट्रीय एकात्मता, संत साहित्य, भारतीय लोकशाही आणि संविधान या प्रासंगिक विषयांवर महाराष्ट्रासह विविध प्रांतात प्रबोधनात्मक व्याख्यानासाठी ते नेहमी निमंत्रित असतात. सामान्य नागरिकांसाठी अर्थसाक्षर अभियानांतर्गत आधार मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक सोसायटीचे स्थानिक अध्यक्ष असून महानाट्य यशोधराचे सहाय्यक दिग्दर्शक आहेत. डॉक्टर सुरेश शेळके यांच्या अष्टपैलू कार्याबद्दल त्यांना अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले असून त्यांना ध्येयनिष्ठ जीवनगौरव पुरस्कारही प्रदान करण्यात आला आहे. डॉक्टर सुरेश शेळके यांना सदरील आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल doctor Jayprakash Kadam, doctor Kalicharan Snehi, doctor Kaushal Pawar, doctor Jagdishchandra Sitara, doctor Kusum Meghmal, doctor Chandradev Kawade, doctor Narayan Sharma, doctor Madhu Kharate, doctor Jijabrao Patil, प्राचार्य डॉक्टर व्ही एस कानवटे, प्राचार्य डॉक्टर सुरेश सदावर्ते, उपकुलसचिव डॉक्टर रवी सरोदे, डॉक्टर भगवान धुतमल, डॉक्टर भगवान गवाडे, प्राचार्य शेखर घुंगरवार, डॉक्टर राजेंद्र गोणारकर आणि इतर मान्यवरांनी त्यांचं भरभरून अभिनंदन केलं आहे.